होतं आणि दुसरी गोष्ट, ज्या अर्जुन पायकेंनी जेवण दिलं खूप छान आहे आणि मोकळ्या मनाने दिलं, चांगलं आहे.
बरोबर आहे.
हां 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 म्हणजे ते स्वतः स्वतः ते भाकर करतायत म्हणजे कमाल आहे खरंच.
मालकी आणि हे सर मिस्टर मिसेस दोघे मिळून स्वतः स्वतः करतात. असं हे नाही, गर्व नाही किंवा मालकी नाही किंवा मालक आहेत, ते
अच्छा अच्छा अच्छा. नाही नाही.
आता बाहेर गर्दी झाली म्हणून ते स्वतः थांबून आपलं
स्वतः किचनमध्ये राहतात.
Okay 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 down to.
करू.
नॉनव्हेजमध्ये आम्ही स्पेशल ढवरा थाळी घेतली होती.
Okay.
त्याच्यामध्ये खूप छान अशी क्वालिटी, ताईंच्या हातचं स्पेशल, जसं त्यांच्या गावाकडे आम्ही खाल्लो होतं तशा महाराष्ट्रीयन पद्धतीचं एकदम.
म्हणजे रे ओके.
हां, ढवारा थाळी.
डवार थाळी कितीची, काय प्राईज आहे याची?
250 रुपये.
ओके, त्याच्यामध्ये अनलिमिटेड जे यांनी सांगितलं ते सगळं.
हां, पीस सोडून रस्सा, राईस, भाकरी अनलिमिटेड.
ओके. डिश आहे.
स्पेशल बंजारा मटन आहे बघा हे समोर चाललं. एक मिनिट थांब. आपलं बंजारा मटन स्पेशल थाळी आहे.
याच्यामध्ये काय काय नक्की याच्यामध्ये प्रकार आहे?
ह्याच्यात फ्राय मटन असतो, पहाडी फ्राय असतात, बोंबील असतं, रस्सामध्ये मटन असतो आणि वजडी फ्राय असतं, भाकर, अंडा.
ओके ओके ओके. बरोबर.
ह्याची आणि शहरातल्या लोकांना ग्रेव्हीचं खाऊन कंटाळा, आम्ही चुलीवरचं प्युअर जेवण आपण देतो.
ओके. हां हां हां. ओके, म्हणजे रिजनेबल रेटमध्ये.
रिजनेबल रेटमध्ये त्यांना चांगलं जेवण, बोकडसुद्धा आपलं चुलीवरचं, त्यामुळे त्या ग्रेव्हीचं असं काही मटेरियल नाही जेणेकरून त्यांना ॲसिडिटी किंवा असा कुठला त्रास होईल असं नाही.
हो, चुलीवरचं ते पण. हम्म, हम्म. Okay okay okay. की हॉटेल कसं वाटलं इथलं जरा?
हॉटेल एकदम छान आहे, बैठक पण चांगली आहे.
हां.
आणि दुसरी गोष्ट, सुविचार चांगले आहे तिथं. दुसरं म्हणजे बोलणार असाल तर विनम्र बोला, नीट वागा काय, आणि
लिहिलेलं.
खाऊन मागा ते पण मागू नका.
भेटणार असाल तर स्वामी समर्थांना भेटा, नॉनव्हेज खाऊ नका.
आणि आम्ही मागवली हंडी. आम्ही काय केले, हंडी मागवलेली आणि मेजर मध्ये नॉनव्हेज खाऊ नका. कसं काय करायचं?
आणि खायचे असले तर टांग खावा,
टांग खावा. हा, असं आमचं म्हणणं आहे.
काय असं म्हणणं आहे आमचं.
आता गारव्याचं.
काय? हां हां, चला. तर आपण आता ओके, तर ही कुठली थाळी आता?
ही डवारा थाळी
ओके, ह्याच्यामध्ये काय काय आहे?
नाही, फ्राय चिकन थाळी आहे.
मग ही ओके
त्याच्यात फ्राय पीस असतात, रस्स्यामध्ये पीस असतात आणि सूप, भाकर, ज्वारी भाकर घेऊन जा.
ओके.
चांगले सूप आहे
ओके.
आणि तो ढवाराचा रस्सा.
हा फक्त रस्सा.
हा फक्त रस्सा, हे फक्त चुलीवर बनवलं जातं.
ओके. सगळं तुमचं चुलीवरच बनतं का सगळं?
त्याच्यात कुठलंही सगळं चुलीवरच, फक्त चुलीवर रस्सा.
ओके. आणि इकडच्या साईडला भाकर वगैरे.
इकडे भाकरी.
ओके. डेली किती भाकर लागतात तरी तुम्हाला?
डेली साधारण जातो बघा 350-400, 2 तास भाकरी 400.
च्या आसपास. किती वेळ म्हणजे किती दिवस झाले हॉटेल चालू आहे तुमचं?
6 महिने.
6 महिने.
4.
6 महिन्यात म्हणजे कसं तुम्ही काय म्हणजे चालू करण्याच्या मागं काय प्रेरणा वगैरे काय?
कारण आम्हाला हाऊस आहे, म्हणजे कुकिंगचा हाऊस आहे दोघांना नवरा बायकोला.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
ते मालकीन बाई आहेत आमची, ते भाकरी करायला येतात.
Okay okay okay.
त्यांचं घ्या, त्यांना हाऊसिंग म्हणजे हाऊस आहे त्यांना कुकिंगचं, ते बनवतात.
अच्छा. हां. अच्छा.
त्यांना मग चुलीवरचं आपला.
म्हणजे हे एकच ब्रँच आहे तुमची की अजून आहेत ब्रँचेस?
सध्या एकच ब्रांच आहे.
म्हणजे बाकीचे लोक जे मैदा वगैरे हे याच्यात हे करतात जास्त.
नाही नाही, तसलं काही नाही. तुम्हाला लाईव्ह किचन दाखवलं मी, असं काय तुम्हाला ठरवून तुम्ही डायरेक्टली आले तर लाईव्ह बघितलं, त्यामुळे जे काय आपल्या समोर असतं.
हां हां. हां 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 हां. ओके. नाही नाही, इथं गर्दी पण चांगलं प्रतिसाद. तुम्ही जे भिंतीवरती ओकेमध्ये वाटलं.
नाही, गिऱ्हाईकाचं चांगलं नॉनव्हेज घ्या.
हां, तर तुमच्याकडे नॉनव्हेजमध्ये सगळ्यात स्पेशल थाळी कुठली?
मटन, मटन तुम्हाला बंजारा मटन जे म्हणलं ना, बंजारा मटन हे कसं आहे.
मटन. ओके.
आणि अजून एक आहे ढवारा थाळी जे 250मध्ये आपण अनलिमिटेड देतो.
अनलिमिटेड म्हणजे पीस वगैरे सगळं?
नाही, पीस लिमिटेड आहेत, बाकी त्याच्या व्यतिरिक्त रस्सा, राईस, भाकर, तंदूर घ्या किंवा भाकर घ्या किंवा राईस घ्या किंवा रस्सा घ्या, हे अनलिमिटेड एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड.
ओके. हां. सगळं अनलिमिटेड. ओके. आणि व्हेजमध्ये काय स्पेशल?
व्हेजमध्ये आपल्याकडे पटियाला आहे, कोफ्ता आहे, परत अजून एक 2-3 पनीर फायटर म्हणून आहे, स्पेशल डिश आहे आपली ते.
ओके. हं. म्हणजे एक सगळ्यांच्या वेगळं, म्हणजे तुम्ही अशी कुठली डिश इथं ठेवली का? म्हणजे नॉर्मल बाकीकडे तर हे असतीच, हे जे पनीर कोफ्ता वगैरे म्हणता हे, पण तुमच्याकडे अशी स्पेशल?
हां हां, पनीर फायटर म्हणून एक आपली नवीन डिश आहे ती आहे, किंवा पनीर पटियाला ही पण चांगली आहे, व्हेज
ओके. ओके.
Paneer good night.
Patiala पण चांगली आहे. एक पनीर गुड नाईट म्हणून आहे, आपण लॉन्च, हां, पनीर गुड नाईट आम्ही ते आम्ही स्वतः लॉन्च केले.
अच्छा, गुड नाईट म्हणजे तुम्हीच नाव ठेवलेली ती. ओके. म्हणजे ह्याच्या गुड नाईटचं लॉजिक काय आहे याच्यामध्ये?
बोला. हे जे ॲक्च्युली ढवळा रस्सा आहेत ना सर, नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे सर.
ओके. नाही नाही, ठीक आहे, तुम्ही सांगा.
नाही नाही, माझा नाही, ऐका ना, नाही पोस्ट करा, सांगतो ना तुम्हाला.
हां, ठीक आहे ना. हां, सांग.
सर आणि मॅडम हे दोघेही मिळून आळणी रस्सा आणि ढवळाचा रस्सा हे फक्त स्वतः बनवतात आणि चुलीवरती असतो सगळ्यात महत्त्वाचं.
हां. ओके. अच्छा. ओके. ओके.
ते ओनर आहेत.
अर्थ म्हणायचं म्हणजे जास्त हे नाही, म्हणजे मालकीण असून सुद्धा हे करताय म्हणजे.
तसं काय नाही, आपण काउंटरपेक्षा महत्त्वाचं आहे की त्यांच्या ताटात काय वेळेवर जात आहे त्याच्यावर आपण फोकस करतो.
ओके ओके ओके. नाही म्हणजे ग्राहकांना योग्य सेवा देताय याच्या मागचं नाही का लॉजिक?
हो, आम्ही इकडे असलं की त्यांना वेळेवर आम्ही देऊ शकतो चांगलं काय बाबा, आम्हाला तिथे काय जास्त
हां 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 हां. म्हणजे मालक स्वतः करतोय म्हटल्यानंतर ग्राहकाची काळजी याच्यावरूनच दिसते तुमच्याकडनं.
काय आम्हाला ते दुसऱ्या मालकांसारखं काउंटरवर बसून हे करण्यापेक्षा मला इथून त्यांना गेले त्यांना वेळेवर आम्ही सर्व्हिस देऊ शकतो.
हां. हो हो हो, बरोबर.
हां, ते आपलं इथं आहे.
या इकडे किचनमध्ये या. आता हे काय आहे नक्की ह्याच्यावरती?
हे ग्रेव्ही आहे, व्हेज ग्रेव्ही.
मटनचीच.
नाही नाही, व्हेज ग्रेव्ही असते, प्युअर व्हेज ग्रेव्ही असते.
ओके ओके
ह्याचं आणि मटनचं काय नाही, मटनचं पार्ट हे इकडे वेगळं असतं.
तिकडे चिकनचं वेगळं असतं किचन, पण तिथे हे इकडले व्हेजचे
ओके ओके. हे व्हेजच आहे का फक्त? हे व्हेज.
हे व्हेज, ही व्हेज लाईन आहे, ती नॉनव्हेज आहे.
ओके. इकडं नॉन व्हेज.
हां, बाकी इकडे असतं.
ओके, चांगलं म्हणजे व्यवस्थित सोय केलेली सगळी.
नाही, त्यासाठी सुरुवातीला तुम्ही म्हटले ना
हां
हे बघा,
व्हेज ऑलरेडी आम्ही सेपरेट ठेवतो.
हां हां.
हे बघा, इकडे नॉनव्हेजवाले सगळे इकडे असतात, त्यामुळे त्या व्हेजचं पार्ट तिकडे वेगळं असतं.
अच्छा. ओके. नॉनव्हेजमध्ये काय आहे इकडं आणखी?
ही ग्रेव्ही.
हे चिकनचा रस्सा आला.
ओके.
आता जो तुम्हाला दाखवला चुलीवरचा तो मटनचा रस्सा झाला, हा चिकनचा आणि व्हेजचा इकडे सेपरेट.
हां.
चिकनचा रस्सा.
ह्याच्या पहिले म्हणजे तुम्ही कुठं हॉटेलवरती काय म्हणजे काम वगैरे केलं होतं की कशी आयडिया तुमच्याकडे आली?
माझं स्वतःचं म्हणजे प्युअर व्हेज मी स्वतः चालू केलं होतं.
ओके.
ते तिकडं रोड बँडिंगमध्ये गेल्यामुळे आपण नॉनव्हेजमध्ये.
ते कुठे इथं ॲड्रेस ॲक्च्युअली काय आहे, कुठला आहे म्हणजे सांगा
हे आपलं Pune Solapur road, Shewalwadi bus depot opposite hotel Pahuchar.
हं. okay. Okay. तुमचा मोबाईल नंबर वगैरे?
8805277172. गुगलला जरी लोकेशन टाकलं तरी येऊ शकतं.
हां. ओके.
झोमॅटोला पण आपण ऑनलाईनमध्ये आपण ऑनलाईन जर ऑर्डर जर आपण घ्यायचं जर करायचं असेल तर आपण
तुम्ही फक्त सांगा ह्याच्यात काय काय टाकलं ते, नाही का, त्यानुसार. ये क्या बना रहे हो अभी ये?
बंजारा मटन थाली.
ओके. पीस म्हणजे जेवढे त्याच्यामध्ये आहेत 3 किंवा 4 त्याच बेसमध्ये.
हो, हे फ्रायवाले असतात.
ओके.
फ्रायमध्ये 3 पीस, मसाल्यामध्ये 3 पीस, असं वेगवेगळं.
ओके. ही थाळीची काय प्राईस बंजारा?
450.
450 रुपये.
हां,
आणि किती म्हणजे एकच लोक खाऊ शकतं की दोन?
पर पर्सन.
नाही नाही, ह्याच्यामध्ये किती लोक खाऊ शकतात? एकच?
एकाला सरत नाही तसं, की चांगलं खाणार असेल तर खातात, पीस खाल्लं की भाकर खात नाही, पण त्याच्यात एक माणूस
ओके. अच्छा अच्छा अच्छा. फुल होऊन जातो. म्हणजे जर दोघांनी मागवली तर ह्याच्यात काही वेगळे चार्जेस वगैरे नाही?
तर तसं शेअरिंग, आपण शेअरिंग अलाव करत नाही अनलिमिटेड असल्यामुळे, कारण का एक माणूस त्यांना किती लागेल तेवढं भाकरी खाऊ शकतो.
ओके. अच्छा अच्छा.
पीस तर एवढं लिमिटेड असतात.
ह्या थाळीमध्ये भाकर अनलिमिटेड आहे?
भाकर, रस्सा, राईस.
ओके.
हां,
फक्त पीसेस वगैरे अनलिमिटेड नाही आहेत?
कुठलीही थाळीमध्ये पीसेस अनलिमिटेड नाही, सगळ्या थाळीमध्ये पीसेस लिमिटेड
ओके. नाही नाही, काही ठिकाणी दाखवतात ना किती पीस खावा वगैरे.
नाही. आपल्याकडे सगळे कुठली थाळी 200ची थाळी घेऊ द्या किंवा 450ची घेऊ द्या, पीस लिमिटेड आहे.
अच्छा. ओके.
बाकी त्याच्या व्यतिरिक्त जे काय लागतं, रस्सा, राईस, भाकर हे अनलिमिटेड आहे एका व्यक्तीसाठी.
अच्छा. म्हणजे ही ऑफर सगळ्याच थाळीला आहे की सगळ्या थाळीला?
सगळे सगळे थाळी.
ओके.
काय नॉनव्हेज थाळी, चिकन आणि मटन आपण अनलिमिटेड थाळी का ठेवले?
हम्म,
180ला चिकन थाळी अनलिमिटेड आहे, त्यातही पीस लिमिटेड ठेवलं आहे.
हम्म. ओके.
आणि 450वाली मटन थाळी आहे, ह्यातही आपण पीस लिमिटेडच ठेवलं.
अच्छा.
ओके, त्या थाळीचा भात आहे का तो?
त्या साईड हे जे होतं मसाला होता, यूज करतात, पण आपण कलर यूज नाही करत, पूर्ण पालक, ओरिजिनल पालक.
हां हां, ओरिजिनल पालक. पालक. ओके
पहाडी पर्याय म्हणजे पालकमुळेच ते त्याचा कलरही ते येतो आणि चवही वेगळी,
ओके. आणि याच्या मागचं लॉजिक काय पहाडी ठेवण्याचं नाव?
म्हणजे हिरवा.
अच्छा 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 अच्छा, ओके. हिरवळ जसे डोंगरावर वगैरे हिरवळ असते तशी.
हां,
ओके.
हे पहाडीमध्ये काय त्या काळामध्ये कलर कोणी यूज करत नव्हतं, त्यांनी आपलं जे भाजी असेल जंगली भाजी त्याच्यानेच आपण कलर कसा येते त्याला हे करायचं.
हां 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 हां, तेच. ओके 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 ओके. तर काय ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स आहे तरी या 4 महिन्यामध्ये तुम्हाला?
सध्या तर ग्राहक चांगले असतात, आपण अजून वेटिंग, सॅटर्डे संडे नॉनव्हेजसाठी वेटिंग
हां, सॅटर्डे संडेला थोडीशी जास्त गर्दी असेल. अच्छा, वेटिंगवरती. पहिलं बुकिंग वगैरे असं काही आहे का म्हणजे?
असतं, प्री बुकिंग असतं, टेबल बुकिंग करतात, पण त्यांना आपण टायमिंग देतो की सर बुकिंग केलं की त्यावेळेला तुम्हाला एक 5-10 मिनिट इकडे तिकडे एक तिकीट, आणि सॅटर्डे संडेला बुकिंगला वेटिंग.
हां, तुमच्याकडं हे जसं पूर्ण रान वगैरे नाही का पूर्ण असतं ते पूर्ण बोकड जर फ्राय करणार आहेत इन फ्युचर?
रान आपण लॉन्च करणार सर, चिकन रान आपण लॉन्च करतोय. सध्या आपण जे मटनचं जे आहे, हे गावरान बोकडाचं मटन आपण पुण्यात चालू केलं. गावरान बोकड इथे कोणी देत नाही, आपण प्युअर गावरान बोकड देतो.
अच्छा,
इथे बोलायमध्ये असतं, आपल्याकडे प्युअर बोकड असतं सर,
तुम्ही स्वतःच कटिंग वगैरे करता का बोकड की म्हणजे?
आपण कटिंग करून देतो. आणि बऱ्याच लोकांना ते हलाल केलेलं लागतं, पण आपण करून घेतो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे तुमच्या दोघांनी मिळूनच हे संकल्पना ही?
हो, जास्त करून घरच्यांचं त्याच्यात हे असतं, हे आपण फक्त सपोर्ट करतो त्यांना.
हां. अच्छा, म्हणजे दोघांनी मिळून हे ठरवून केलेलं आहे म्हणजे. ओके. नाही नाही, पण ही
क्वालिटीच्या बाबतीत पण तेच बघतात, कुठे काय कशा जास्ती कमी आहे का टेस्टमध्ये पण.
अच्छा कुठलं?
रसा ते स्वतः कुकिंगची त्यांना फार आवड आहे.
अच्छा, म्हणजे इम्प्रूव्हमेंट चालू आहे प्रत्येक ह्याच्यात.
हो, त्यांच्यानुसारच आपण पूर्ण हॉटेलचं मॅनेज.
ओके. नाही, शक्यतो कसं आहे बाकीकडं महिलांना शक्यतो जास्त हे करून देत नाही शक्यतो नाही का आता धंद्यामध्ये वगैरे, की तू घरचं बघ मी इकडचं बघतो.
हां हां, बरोबर.
पण तुम्ही तुमची जी संकल्पना आहे ना ही, अच्छा ही,
आणि आमच्यात सगळं ते कुकिंगमध्ये जेवढं लेडीजचं डोकं चालतं तेवढं जेंट्सचं चालत नाही.
हां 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 हां,
100मध्ये एखादा गडी असतो, नाही असं म्हणता येत नाही, पण ते क्वालिटी जी आहे मेन तेच बघू शकतो आपण.
अच्छा, हां हां,
काय खाल्लं खारट मीठ असेल आपण खाऊन निघून जातो, त्यात काय कमी जास्त आहे ते तेच बघू शकतो.
अच्छा, हां हां,
आजही रसामध्ये काय कमी जास्त वाटलं गेलं की इमिजिएटली ते त्यात अपडेट करतात.
अच्छा, म्हणजे नवीन कुठली काय?
आणि आम्ही दररोज नाही नाही म्हणलं तर 2-4 कस्टमरला विचारतो, सर खाल्लं तुम्हाला कसं वाटतं, काय रोज रस्सा बनवलं आहे, आपल्याला वाटतं आपण खरं चांगलं बनवतो, पण मेन कस्टमरकडनं आपण विचारतो की सर तुम्हाला कसं वाटतं, त्यांनी जर व्यवस्थित म्हटलं तर ठीक आहे, नाहीतर आपण त्यात काय बदल करता येईल त्यांच्याकडनं आपण फीडबॅक घेतो.
अच्छा, हां हां, बरोबर. फीडबॅक जसा येईल त्यानुसार तुम्ही चेंजेस करता पण.
मग कस्टमर पण जनरली फीडबॅक देतात, बा तुम्हाला काय त्यात मीठ जरी कमी ते म्हणतात आज मीठ कमी होतं, आपण त्या हिशोबाने त्यात टेस्ट करून बघतो.
ओके, वजडी फ्राय.
ऑर्डर दिल्यानंतर तरी किती वेळ लागतो हे बनण्यासाठी?
ह्या थाळीला कमीत कमी 15 मिनिटं आपण मिनिमम 15 मिनिट.
अर्धा तास. तोपर्यंत कस्टमर वेट करतो का अर्धा तास?
हो, त्यांना सांगतो ना घ्यायला. ह्याच्यात हेच नाही, अख्ख्या रेस्टॉरंटमध्ये जेवढे वस्तू आहेत म्हणजे नॉनव्हेजच्या बाबतीत ह्याच्यात सगळे असतात. बोंबील आहे, उजडी आहे, पहाडी फ्राय आहे, मसाला आहे, अंडा मसाला आहे आणि ढवाराचा रस्सा, म्हणजे जवळपास 6-7 आयटम आहेत.
ओके.
तो नुसती तीच जरी एका व्यक्तीने खाल्लं त्याला भाकरी खायची गरज पडत नाही, त्यात माणूस होऊन जातो,
ओके. म्हणजे एक पर्सनला ठीक आहे, फुल होऊन जातो सगळा.
फुल होऊन जातं आरामशीर. कारण काय शेअरिंग आपण जर अलाव केलं ना सर, काय होत आहे, एक खाणार असतो एक खाणार नसतो, मग तो उगाच किरकिरीचा वाद निर्माण होतो. लोक ओलं बोंबील देतात, आपण सुके बोंबील देतो. हे फक्त रस्सा. आता जे तुम्ही चुलीवरचं बघितलं, मटनची कुठली थाळी जर गेली तर आपण चुलीवरचा रस्सा देतो आणि वन टाइम क्वांटिटीमध्ये बनतो.
ओके. ओके. राईस पण अनलिमिटेड.
राईस पण
इकडे इकडे देत आहे का?
भाज्या लय आहेत की रे दादा, त्या एकच सांगितली असेल मग आम्ही.
सर बाजरी आणा पटकन, बाजरी. हां फास्ट दोन आण म्हणा तोपर्यंत.
हा, तिथं कडक दिलं, कडक पाहिजे. ठीक आहे.
फेमस काय आहे सगळ्यात जास्त इथं व्हेजमध्ये?
व्हेज व्हेज पटियाला.
व्हेज पटियाला.
नाही नाही नाही.
त्याचा रस्ता
हा
खतरनाक दिसायला लागला हा.
हा, याला काय म्हणतात? मटन हंडी. इथली मटन हंडी.
मटन हंडी.
फुल मटन अंडी, मटन अंडी,
हा,
फुल मटन अंडी.
फुल मटन हंडी.
मजा आहे, मजा आहे म्हटलं आज.
हा, मजा आहे, मजा आहे आज. आज काय सुट्टीच नाही.
इथलं फेमस काय नॉन व्हेजमध्ये?
नॉनव्हेजमध्ये मटन वराडी हंडी.
हा, मटन वराडी हंडी.
वराडी हंडी.
त्यांनी तुम्हाला सांगितली का?
हं?
भेटायची.
हे जेवण झाल्यानंतर असं लिंबू टाकून पाणी पिल्यानंतर काय याचं म्हणजे लॉजिक काय याच्यामागचं?
अपचन होतं.
म्हणजे जेवण वगैरे केल्यानंतर पचन योग्यरित्या होतं, त्याच्यामुळे हे लिंबू टाकून पाणी मस्त मीठ वगैरे टाकून.
चांगलं असतं. पाणी मग प्यायचं हा.
अच्छा, पहिली जुनी पद्धत आहे ना ही?
लिंबू पाहिजेच.
हां.
पाणी टाकून पिलं ना लिंबू, अपचन चांगलं होतं, व्यवस्थित होतं.
हां, ओके.
चरबी कमी होते.
चरबी कमी होती का?
चरबी कमी होते. बघा ते शेडजीकडे जातं, किती चरबी कमी झाली.
म्हणजे.
लिंबू.